न्यू इयर सेलिब्रेशनसाठी लोकांचा उत्साह, मुंबई पोलीस अलर्ट मोडवर, समुद्रकिनारी सुरक्षा वाढवली. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नव्या वर्षाचे उत्साहात स्वागत करण्यासाठी मुंबईतील विविध ठिकाणांसह गेटवे ऑफ इंडियासह इतर समुद्रकिनारी मोठ्या प्रमाणावर गर्दी होते. सेलिब्रेशन मूडला गालबोट लागू नये यासाठी मुंबई पोलीस अलर्ट मोडवर आहे. मुंबई पोलिसांकडून ठिकठिकाणी बंदोबस्तात वाढ केली आहे. पोलिसांनी समुद्रकिनारी देखील सुरक्षा वाढवली आहे. संपूर्ण वर्ष संपूर्ण शहरात नवीन वर्ष शांततेत साजरे व्हावे यासाठी मुंबई पोलिसांनी संपूर्ण मुंबईतील समुद्रकिनारी सुरक्षा वाढवलेली आहे. मुंबई पोलिसांनी 18 बोटी सागरी सीमेवर तैनात केलेल्या आहेत. 18 बोटींपैकी 16 बोटी महत्त्वाच्या ठिकाणी तर 2 बोटी स्टँड बाय ठेवण्यात आलेल्या आहेत. या बोटींवर प्रत्येकी एक पोलीस अधिकारी, 4 पोलीस हवालदार शस्त्रांसह असतील. 31 डिसेंबरच्या सकाळपासून 1 जानेवारीच्या सकाळपर्यंत 24 तास तैनात पोलीस बंदोबस्त असणार आहे. Gateway of India, Taj hotel, Marine Drive, Girgaon Chowpatty, Worli Sea Face, Vandre Taj Land, Juhu Chowpatty, Aksa beach, Trombay Mahul jetty, Bhaucha Dhakka आदी महत्त्वाच्या ठिकाणांवर नौका तैनात करण्यात आलेल्या आहेत. सेलिब्रेशनसाठी लोकांनी समुद्रात जाऊ नये यासाठी पोलीस लक्ष देणार आहेत. कोणतीही अनुचित घटना घडू नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी देखील पोलीस काळजी घेणार आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.